विलासराव, जरा राग मानू नका. विलास कांबळे म्हणजे ते क्रिकेट खेळतात तेच काय हो? ते तिकडे गोव्यावाला आहे आणि इकडे मला बक्षीस लावला नाही. हा? हम्म. इकडे काय बघण्यासारखं नाही काय? हा, हा, हा. हम्म. ऐका हा, बदल हलवा.
काय मावशी,
काय झालं काय?
स्पष्ट बोल जरा.
अगं मी फक्त स्पष्टच बोलते. हं? <laughs> ऐका हा, बदल हलवा, त्यात काजू टाकले की सू. बदल हलवा, त्यात काजू टाकले की सू. विलासराव बिड्या ओढतात संडासात बसून.
Hello hello Shri Ravindra Suresh Paste, Shri Ravindra Suresh Paste यांच्याकडून खास नमनाचे लेखन, गायन आणि सुंदर नृत्यासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही श्री जय संतोषी माता नृत्य कला पथक पालवकरवाडी त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
काय ग पोरीनो, हा कुठे चाललात कुठे सकाळात?
काय ग?
हा, आणि तुम्हाला आता माझी आठवण झाली, आता माझी आठवण झाली.
अगं बाजाराला.
हा, सकाळी मुरटून अशा निघाला आता माझ्या समोरून. हा, तेव्हा नाही का तुम्हाला आठवण झाली? हा, हे बघा, मी तुम्हाला चौघींशी बोलणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
अगं अशी काही
काय तर ते मिली मुरंटे आली कशाला जात?
आता तूच बघ काय ते ते काय ती
मेली मीच बघू.
बघ एकदा.
बघतो बाई तिला. हा चाफा बोले ना.
अगं हा चाफा
बघ चाफा म्हणे की मी काय अर्धा मीटर बघ. हा चाफा बोले ना, हा चाफा चाले ना, हा चाफा खंत करी काही केल्या. ते बघ ते नाही. हा चाफा बोले ना.
हा चाफा मेला ग,
काय बोलतेस? चांगला बोलली मला
हा चाफा मेला ग.
फटाकडे, हा, तिला मोठ्याने बोलायला सांगतेस तू?
पण मी कुठे बोलली?
हा, मी कुठं बोलली? आणि काय ग, नाव काय तुझं?
माझं नाव राधा.
हा, म्हातारा माणसाचा असा अपमान करतेस तू? हा, तर हो बाजू. हा, अगं हे पोरीनो, हा, अगं सकाळ जेवढ्या माझ्या घरी यायची काय गरज नव्हती?
काय ग?
हा, आणि सकाळ जेवढं उठवायची काय मला गरज होती? हा, अगं तो उठल्याशिवाय मला काही करता येत नाही.
काय?
नवरा माझा हा आजारी असतो, आजारी असतो. हा, आणि काय ग, तुमचा नुसता भांडणाचा आवाज येत होता, काय झालं काय तुम्हाला? फटकी भरली कशाने? हा,
काय ना मेल्या.
काय ग राधे, आता बोल, वाचा बसली का तुझी? अगं मावशी, पाण्याच्या नंबरावरून भांडण, एकमेकींची काय बाकी नाही ठेवली.
हम्म, होय काय?
खालून वरून सर्व काढून टाकलं. विचारा यांना, ते बघा झोपले.
अगं विचारूया त्यांना. हा, पण काय तुझी भाषा, हा खालून वरून काढून टाकला नी. हा, अगं असं बोलता बाई ती जात ना तुझी. हा हा हम्म असं बोलायचं नाही.
मावशी, होत ते सांगितलं.
हा हम्म खालून वरून म्हणते.
मग
अगं ये बायकाच भांडतात काय, बापी नाही भांडत आहे.
हो.
आणि जर त्या भांडायचं थांबलं ना तर अख्खं हे जग सुखी होईल. मी सांगते मावशीला.
बघ नाही,
आले मोठी सांगेल मावशीला.
हम्म बघा बघा बघा, झालं यांचं कीर्तन सुरू. हा, अगं मेलीनो भांडताय कशा? अगं भांडणाने माणसाचा प्रेशर वाढतो. हा, आणि प्रेशर वाढला ना की माणूस डायरेक्ट ढगात जातो.
हो ग, काय म्हणते?
मग अगं जर नाती टिकवायची असतील ना तर माणसाने कधीतरी आंधळ भैर आणि मुक व्हावं लागतं, तरच नाती टिकतात.
हो.
हा, असं भांडून नाही चालत. हम्म
हे बरोबर बोलते ग मावशी.
वर बोलते मावशी.
ए, आपण भांडूया नको हा. आपली मावशी म्हणते ना
हो.
हम्म हम्म
तसंच राहू, साऱ्या जणी एकत्र बाजार जाऊ. हे हो की नाही ग? हो हो.
हा, मेलींना आता अक्कल आली. हा, म्हणून सांगते घरामध्ये एकतरी म्हातारा माणूस पाहिजे, त्याशिवाय घराला घर पण येत नाही. हा, ओ आजी ऐकताय ना? हा, तुम्ही सांगितलं तसंच म्हणणार आहे. हा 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 आमच्या बड्डेवाल्या, बड्डे बॉय नाही, बड्डे बॉय कसा, हा बड्डे ग्रॅनी. हा हा आजी माझ्या आमच्या सांगताय. हा, आणि काय ग, हा अगं तुम्ही बाजाराला चाललात खऱ्या, पण तुम्ही नेसलात काय घेतलात का हे सांगणार कधी?
हो,
आणि सांगताना ना या वर्षी जरा काहीतरी वेगळं करूया.
विचारलं पाहिजे ना मावशीला.
अगं पूर्वी कशा आमच्या या महिला मंडळ हा मंगळागौरीचा खेळ खेळायचा, पण हल्ली मेलं दळण नाही कांडण नाही मंगळागौर नाही, हा बसून बसून नुसते असा भोपळा होत चाललेल्या सगळ्या तुमच्यासारख्या.
काय म्हणते?
हम्म अगं जरा शरीराचा व्यायाम होतो त्याच्याने. हम्म ए आज सगळ्यांनी मंगळागौर मला करून दाखवायच्या.
हो मावशी.
ए पहिलं कोण येतंय?
मावशी मी
हा, आमची राधा येते. बरं तू कुठला प्रकार करून दाखवणार?
मावशी मी सुपाचा प्रकार करून दाखवणार आहे.
म्हणजे ते हेमराज कळतं चायनीज सूप की काय? मग भा भाता भात हे करतात ते.
ते भात आहे.
हा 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 बरं करून दाखवशील ना?
हो.
सूप कुठे आहे? हम्म विचारली होती बाय. हम्म बापरे लय मोठं सूप आणलं. वा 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 वा, करशील ना?
हो.
हा हा बारक्या वाजव वाजव. हा.
नाच ग नाचो मी कशी, नाचो मी कशी, नाचो मी कशी, या गावचा त्या गावचा सोडी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा सोड नाही आला, सोडी नाही मला, कशी मी
हा? माझ्या साडी तर छान घातलं ना? हा, नेसलं ना? अजून काय? हा? <laughs> तेरे पास अंडा है अंडा. काय झालं? हा, साडीचं काय झालं? हा हा का?
मावशी, ही साडी विचारूच नको. माझ्या लव बॉयने घेतले.
होय काय? हम्म, लव बॉय म्हणे, कोण तो?
माझा नवरा.
होय काय? हम्म,
त्याच्या बर्थडेला.
होय काय? बड्डे पण आहे काय? हा हा हा, असा रिक्षाने घेर टाकला ना, तुम्हाला माहिती नाही. हा, हम्म,
I love you Sachin.
हा, I love ची स्पेलिंग तरी येते काय? I love you Sachin. हा, टाकींचा फेफरा उडून जा तिकडे. मिसरूट नाही फुटलं नाही. I love you Sachin. हा, सचिनराव कुठे दिसत नाहीत ते. हम्म, घेऊन जाईल. हम्म, अशी अशी भोकात बॉल टाकते एकदम. <laughs> जाऊ द्या. हा हा हा, आता माझी सुनबाई येते. टरबूज टरबूज उत्तरा. हा उत्तरा. ए ए ए ए उत्तरे, बर तू काय करून दाखवणार?
अगं मावशी, मी फुगडी घालते.
हम्म,
हा.
जागा पुरेल तुला इथे? सावकाश घाला, हा, नाहीतर कधी ना तुझा भूकंप यायचा इथे. हा, ए ए बाबा वाजव वाजव. हा,
फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी, फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी, फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी. पाट बाय पाट चंदनाचा पाट, पती देव बघतात माडीवर वाट. पाट बाय पाट चंदनाचा पाट, पती देव बघतात माडीवर वाट. फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी, फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी, फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी, फू बाय फू फुगडी चमचम करते फुगडी.
फु थो थो फु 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 फु. अरे अरे म्हैस पडली, म्हैस पडली. अरे
माझा हात का सोडलीस तू?
मी सोडला हात तुझा?
तूच सोडलीस.
मेली सुकडी, मुद्दाम सोडते मला.
मी तुला दाखवतो.
मुद्दा का काढतोस ग?
हम्म?
सुकडी उंदरी.
अरे मैं यहाँ किसी के फट्टे में टांग अड़ाने नहीं आया है. गावकीत कंदा नको, आधीच सांगून ठेवते. हा, दोस्तीत कुस्ती नको. हा, चुकून झालं चुकून झालं.
मावशी चुकून झालं.
हा, मला चालणार नाही तर माझ्यासमोर तर आवाज दोघींनी पण करून दाखवायचा नाही, सांगून ठेवते. हा,
तुला सांगणार बघ मग फोडून.
हो.
आवाज कमी. हा हा हा. अगे ये, अगे ये उत्तरे. हा, अगं किती छान नाचलीस तू.
काय गो?
हा, फुगडी घातलीस.
हो ना.
हा, जरा काय घेतलंस ते सांग जरा.
अगं मावशी, अगं मी ना,
हा, तू मीना नाही ग, तू उत्तरा उत्तरा.
अगं मावशी मी घेतलंय
हम्म, हा,
दूध घ्या दूध,
दूध घ्या दूध,
गरम गरम दूध,
गरम गरम दूध,
नरम नरम दूध,
नरम नरम दूध,
दूध प्या भरपूर,
दूध प्या भरपूर.
मग होऊ दे पुरपूर. माझ्यापासून बोलतोय मेल्या.
सुरुवात चांगली केलीस का? हा, आणि शेवटला हे पुरपूर कशाला? हा हा, अगं त्या धोब्याला काय वाटेल? हा, काय का मावशी सारखी सारखी बोलते? हम्म? अगं माणसाने कसं असं एकदम चांगलं चांगलं बोलायचं. हा, मग हम्म, बरं झालं तुझं.
हो झालं.
हा, तुला काय तिकडचं काय उरलेला लाडू हवा? हा, हो बाजू.
हो ग मावशी.
हा, आता ना माझी तिसरी चिकनी गवळण येते, सिंधू. हा, सिंधू,
काय ग मावशी?
बरं तू कुठला प्रकार करून दाखवणार आहेस?
अगं मावशी, मी की नाही घागरीचा प्रकार करून दाखवणार आहे.
ए हे पण असतं?
हो.
बरं घागर आणली?
हो, आणले ना.
हा हा हा, सावकाश करा. हा हा हा.
घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव हा रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. गडनी घागर घुमतिया, मागणी मोर झुमतिया. गडनी घागर घुमतिया, मागणी मोर झुमतिया. नाचून बाय माझी दमू दे, खेळात जीव रमू दे. नाचून बाय माझी दमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे.
येऊ दे, येऊ दे, घुमू दे, घुमू दे, घुमू दे, घुमू दे.
अगं ये, अगं, अगं, झालं काय? कधीपासून? अगं तुम्ही थांबा. अगं ये, ये बाबू, अगं ये ये ये. अरे मेल्या त्या बाबूच्या पादुका त्याला तोंडात अगं
हो.
काय ग, आता माणसात आली?
काय मावशी? हो,
बरं हे बाया बियांचं कधीपासून?
जन्मापासून.
जन्मापासून. हा, जर हे अंगात बिंगात येतं तुझ्या?
हो
हा, आणि तुझा तो घो आहे ना रोहित, रोहित, काय ते रोहित, रोहित भितले भितले, हा हा, त्याला माहिती आहे हे सगळं,
हो हो, माहिती आहे त्याला.
तरी पण तुझ्याशी लग्न केलं.
प्रेमातच पडला मला.
ह्या बघून तुझ्या प्रेमात पडला. हम्म हम्म हम्म. काय हल्लीची मुलं. हा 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 हा. बरं बाय माझी सिंधू, बरं तुझं नवीन लग्न झालंय ना?
हम्म. हो.
बरं त्या रोयाचं नाव घे ना चांगलं.
निश्चय.
लाज वाटते मला.
टाकीन फेफरावर हे मेल्या मध्ये लाज वाटते करताना नाही वाटत? हा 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 हा.
मावशी ऐक हा, घेते मी नाव.
हम्म.
यमुनेच्या किनारी खेळत होते झिम्मा.
ए मस्त ग, अजून पण खेळता काय? हा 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 हा.
हो. यमुनेच्या किनारी खेळत होते झिम्मा आणि रोहित रावलचं नाव घेते.
जिम्मा. हम्म.
मावशी दे ना मला एक चुम्मा.
मावशीकडे कशाला मागते? तिच्याकडे चुम्मा मागते. आज जरा मावशीकडे बघ, जीभ बघ मावशीची लाल करून आले मावशी.
काय झालंय तुला? काय मध्ये मध्ये बोलायला हवंच काय ग? हा, आणि तुला चांगलं नाव घ्यायला सांगितलं मी. हा, हे चुम्मा चिम्मा ह्या तुमचं काय तिकडे चालतं ते इकडे नाही करायचं. हा, चुकून झालं, चुकून झालं, मागा सगळ्यांचं चुकूनच होत आहे. हा, बरं झालं तुझं?
हो.
तुला काय तिकडचा काय किलोभर भात हवा? हा हा, चल चल. आता ना माझी शेवटची चिकनी गवळण येते. हा, यमुना यमुना. हम्म हम्म. केवढा मोठा गडी. हा ये ये ये
काय तुझा बोलते भोंगळ आणि बघ तू विचार.
ए यमुने, हा इकडे ये ग.
काय ग?
हा ए कमरेला उचल ग जरा. हा हा. बर तू काय करून दाखवणार?
अगं मावशी पिंगा करते.
ए पिंगा करते तू? हे नवीनच आहे ग पिंगा. हा हा. ए पोरीनो आहे बघा, हा पिंगा बघा, पिंगा बघा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने पोरी बोलवले काल नाचवले पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, एकटा बांधलेला भाऊ माझा ग राव तुझा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवले झोप घालवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
मला खंबा द्या, मला खंबा द्या, मला खंबा द्या, मला खंबा,
मिली खंब्यावर आली.
मला खंबा द्या, मला खंबा.
ही आली मावशी.
तू थांब ग जरा.
हे टरबूज, हा अगं खंबा खंबा कसला आवाज येतोय का?
खंबा द्या मला खंबा.
अगं ती बघ.
तिचं पण सुरू झालं. हा अगं मी थांबव तिला.
नाहीतर काय, मिली पिंग्या कुठे खंबावर आले.
हा? अगं ये सटवे, हा अगं खंबा बिंबा कसला मागतेस?
काय झालं?
हा आणि आपण कुठल्या गावात आलो तुला माहिती आहे काय? अगं इकडं कोट गावात आलोय.
कुठे?
हा आणि इकडं काय चालत नाही येत ना, दारू मुक्ती बंदी आहे इकडे ग्रामपंचायत मध्ये. अगं होय ना, हसलास हसलास म्हणजे काहीतरी गडबड.
अगं मावशी चुकून झालं ते.
चुकून झालं. हा तुझ्या काय सवय आहे त्या मागे, हा सांगून ठेवते. हम्म तुम्ही मला ना पचकलं ना तोंडावर पडणार सगळ्या जणी. अगं अगं चुकून काय?
अगं मावशी चुकून होतं ना ते.
हा आणि काय ग, तुझं पण नवीन लग्न झालंय ना?
काय
हा गणेश गडशी बरोबर. हा यजमानी आहे तो, कसा काय झेपवतो तुला माय.
मावशी पहिली यादी
बर त्यानं काय तुला घेतलं बितलं नाही?
घेतलं ना मावशी.
काय घेतलं?
अगं मावशी हे बघ माझ्या गळ्यातलं.
बापरे,
ते मस्तच आहे ग. हा सगळ्यांपेक्षा काहीतरी मस्त घेतलं ना.
अगं पूर्वीच केलंय ते माझ्या लाडक्या नवऱ्याने.
हम्म लाडका नवरा. हम्म हा
आणि हे कानातले ना, अगं थोडे थोडे पैसे साठवले आणि केले या दिवाळीला.
बघा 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 बघा, म्हणजे हिचा दगड जरा व्यवहारी दिसतो.
मग आणि हे बघ पैंजण.
मग
ती ग
ए हो ग, मस्तच ग.
अगं सासू मेली ती ठेवून गेली.
काय म्हणते?
काय करते काय?
मला पण असंच लग्न पाहिजे. माझी सासू
बघ तुझी सासू.
म्हाताऱ्या माणसांचा अपमान करता तुम्ही. हा आणि काय ग हे बाई मस्तच म्हटलीस तू. हा तुला नंतर घरात येऊन कुंभकतो चांगली, थांब जरा.
अगं मावशी चुकून,
हा आणि सासू मेली ठेवून गेली. अगं त्यांच्या जीवावर तर जगतोय आपण आता इथपर्यंत. हा त्यांना असं बोलते तू, मला अजिबात खपून घेण्यास सांगून ठेवते.
अगं मावशी, अगं मावशी चुकून आलं ते तोंडातून.
चुकून आलं तोंडातून. बरं काय घेतलं ते सांग जरा.
अगं मावशी मी ना तूप घेऊन आली.
काय तू?
अगं होय,
वा,
घाणेरडीच आहे मावशी.
आता तुला काय झालं?
हे काय असं करून दाखवते?
अगं पूर्वीच्या काळी आम्हा या महिला मंडळांते खोबरेल तेल कुठं होतं? आम्ही या सगळ्या जणी अशाच करायच्या.
परत परत येऊन दाखवते.
ए अगं एखादा चांगला संदेश सांग ना ग. हा मगापासून नुसते हसतायत हा, पण इथे चांगला लोकांना चांगला एक संदेश दे ग. हा ये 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 ये. हम्म.
अगं मावशी, त्रास असूनही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं आणि राग असूनही शांत राहणं, अगं यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात.
हम्म. हो का? हा हा बघा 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 बघा. हा अगं किती छान विचार आहेत तुझे.
मग
हा यमराज दादा चांगलं बोलली ना. हा हे आमचे यमराज दादा हा अध्यक्ष आहेत अध्यक्ष.
मग मावशी सगळेच ओळखतात त्यांना.
मग मग अध्यक्ष महाशय देवळेकर गुरुजी. हा पार्टीत दोस्तीत कुस्ती. हा, माहिती आहे मला. हा. अगं ये अगं गंमत भरपूर झाली. हा चला आता आपल्या जाण्याची अं, वेळ झालेली आहे. हा? ए, ए, अं, मी चांगला एक संदेश सांगून जाऊ जाऊ काय का? हा?
बरं सांग ना मावशी.
हा, ऐका हा. या नात्या नात्याने प्रत्येकाला असते आत्या. आता आत्या म्हणजे वडिलांची बहीण. हं? ऐका हा. या नात्या नात्याने प्रत्येकाला असते आत्या. हात जोडून विनंती करते, करू नका हो स्त्रीभ्रूण हत्या.
वा
मग मस्त. चला चला आता आपल्या बाजाराला जायचंय.
चल बाजारात आपल्या.
चला चला.